माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या 68 लिंगाच्या जीर्णोद्धारासाठी आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या पाठपुराव्याला यश आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महत्त्वपूर्ण कामासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. 2024-25मध्ये तब्बल 12 कोटींचा निधी दिल्यानंतर आता 2025-26च्या चालू बजेटमध्ये 14 कोटींचा निधी आमदार देवेंद्रदादा कोठे यांना दिल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देवेंद्र कोठेंवर विशेष मर्जी असल्याचे व पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भक्कम साथ लाभत असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान solapur विकासाचे मुद्दे मांडत असताना आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगाचा परिसर विकसित करून पर्यटन विकासाला चालना देता येईल असा मुद्दा मांडला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आमदारांच्या बैठकीतही त्यांनी हा मुद्दा प्रभावीपणे मांडला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुद्धा कोठेंच्या मुद्द्यांवर सकारात्मकता दाखवत निधीसाठी पाठपुरावा केला. 68 लिंगाचा परिसर विकसित करण्यासाठी 6 कोटी 80 लाख रुपयांच्या निधीची मागणी आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी केली होती. त्यांच्या अथक प्रयत्नांना यश आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या टप्प्यात त्यांना 2 कोटींचा निधी देण्याचा अध्यादेश जारी केला आहे. याशिवाय शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी 2025-26च्या अर्थसंकल्पातून विशेष निधी मंजूर झाला असून या आर्थिक वर्षात आमदार देवेंद्रदादा कोठे यांना 14 कोटी रुपये निधी वितरणाचा महाराष्ट्र शासनाचा अध्यादेश निघाला असून 12 कोटींच्या या निधीतून मतदारसंघातील 45 प्रमुख रस्ते व अंतर्गत रस्त्यांची कामे प्रस्तावित ठेवणार आहेत. 68 लिंगाचा विकास करत 12व्या शतकातील योगी कुलचक्रवर्ती सिद्धरामेश्वर यांच्या कार्याला उजाळा देण्याचा प्रयत्न आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्याकडून होत असल्याने शहर व जिल्ह्यातील सिद्धरामेश्वर भक्तांकडून त्यांचे कौतुक होत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.